नमस्कार, मी Doctor Meghashree Girish Deshmukh, शुश्रूषा हॉस्पिटल, इक्सी टेस्ट बेबी सेंटर, चिखलवाडी कॉर्नर, नांदेड इथून. आमच्याकडे एका पीसीओडीच्या पेशंटला लॅप्रोस्कोपी, हिस्टेरोस्कोपी केल्यावर त्यांना आम्ही आययुआय वगैरे करून पाहिलं. आययुआयमध्ये असा सक्सेस पंधरा टक्के असतो. मग त्यांनी मोठा अं, इलाज करायचा निर्णय घेतला. मग इलाज केल्यावर सहा महिन्यातच त्यांना आज बाळ दिसतंय तुम्हाला सोनोग्राफीवर. गर्भपिशवीत गर्भ दिसतोय आणि त्या बाळामध्ये अं, ठोके पण आलेले आहे. पाच आठवडे सहा दिवसाचा गर्भ आहे. तर पीसीओडीच्या पेशंटनी एक तर रेग्युलर करावी पाळी आणि पाळी रेग्युलर नसेल होत तर जसं त्यांना मेन्सेस येतात तसंच त्यांनी ताबडतोब वर्षाच्या वर झालं असेल तर at least medical line of treatment करावी. त्याच्यासोबत follicular study I U I करावं आणि I you I तीन सायकल, चार सायकल नाही झालं तर शेवटचा पर्याय त्यांना I V F राहतो. तर असं हे सगळं आम्ही आमच्या शुश्रूषा हॉस्पिटल, इक्सी टेस्ट बेबी सेंटर, चिखलवाडी कॉर्नर, नांदेडला करत आहोत. तर हे चार वर्षांनी राहिल्यावर आम्हालाही आनंद गगनात मावेना की या पेशंटला एक चांगला अं, चांगला निर्णय घेतल्यामुळे तिलाही तिच्या अं, याच्यात यश मिळालं आहे. त्याच्यामुळे पीसीओडीच्या पेशंटनी अवेअरनेस राहावा म्हणून हा व्हिडिओ आहे. धन्यवाद.